दलित समाजाच्या जमिनी बळकवणाऱ्यांविरुद्ध विनोदभाऊ भोसले यांची ठाम भूमिका. दलित समाजातील अशा भूमाफियांनी बेकायदेशीररित्या जमीन बळकवल्याच्या प्रकरणी तात्काळ कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच मूळ मालकांना त्यांची जमीन परत देण्यात यावी, अशी ठाम मागणी बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष व आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी केली आहे. या प्रकरणी भोसले यांनी समाजामध्ये स्पष्ट संदेश दिला आहे की दलित समाजाच्या जमिनी बळकवणाऱ्या भूमाफियांची आता तारांबळ उडाली असून अशा कोणत्याही प्रकाराला समाजात पाय रोवू दिला जाणार नाही.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. सगळ्यात प्रथम महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी अनुयायांना क्रांतिकारी जय भीम आणि सगळ्यांना जय शिवराय. आज या महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचाराला वाढ होताना या महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. दिवसांदिवस दलित समाजाच्या जमिनी देखील काही मनुवादी वृत्तीच्या लोकांकडून बळकावल्या जात आहे. यातलं जिवंत उदाहरण डोळ्यासमोर येत आहे. त्याच्यामध्ये हुकुमशाही पद्धतीनं काही लोक अधिकाऱ्यांना मॅनेज करून दलित समाजाच्या जमिनी बळकवून घेत आहे. म्हणजे एखादा व्यक्ती मयत झालेला व्यक्ती त्याला जिवंत केल्या जातं आणि त्याच्या नावाने खोटं दस्तक तयार करून, खोटे कागदपत्र तयार करून त्यांच्या जमिनी बळकावल्या जातात. तर सगळ्यात प्रथम प्रथम असं कृत्य जर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर कोणी करत असेल तर सगळ्यात प्रथम या घटनेचा निषेध करतो आणि महसूल मंत्र्यांना देखील आम्ही आव्हान करतो की महसूल मंत्री साहेब, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतजी बावनकुळे साहेब आहेत, आम्ही तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो, जे अनलिगल कामं जे अधिकारी करत असतील, जे अनलिगल एखाद्याची माय म्हणजे एखाद्याची आई जिला जमीन बोलल्या जातं, ही जमीन तो लहानपणापासून तर त्याच्या बाप दाद्यापर्यंत तो कसत असेल आणि एखादा भूमाफिया येऊन जर त्यांची जमीन बळकवत असेल तर याच्यावरती कठोरात कठोर कारवाई तुम्ही करण्यात यावी आणि याच्यामध्ये जे अधिकारी इन्व्हॉल्व असेल त्या अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावं. मग तो कितीही कितीही हुशार असला, अधिकारी हा हुशार असतो, पण अधिकारी हा जनतेचा देखील नोकर असतो, याचं भान ठेवावा. आम्ही न्याय मागायला तुमच्याकडे येतो म्हणून तुम्ही आमच्यावर अन्याय करू नका.
येवला तालुक्यामध्ये आंबेगावमध्ये हे प्रकरण घडलं. आंबेगावमध्ये भालेराव कुटुंब पूर्वीपासून त्यांच्या 5 पिढ्या तिथं जमीन कसत आल्या आणि जमीन कसत आल्यानंतर त्या परिवारावर अचानक आज त्यांच्या वावरामध्ये तांबाटे लावलेले आहेत, मका लावलेली आहेत, उळं टाकलेलं आहे, म्हणजे कांदा लावायची लागण चालू आहे, मका लावलेली आहे, सोयाबीन लावलेली आहे. हे सगळं पीक 18 बिघ्याचं पीक त्याच्यामध्ये असतानाच भूमाफियांनी जे त्यांचे म्हणजे भालेराव कुटुंब, दामू दादा भालेराव ही 1991 मध्ये मयत झालेली व्यक्ती 2024ला भूमाफिया या व्यक्तीला म्हणजे दादा दामू भालेराव या व्यक्तीला जिवंत करतात आणि जिवंत करून त्याची जमीन नावावर करतात. बरं, 1991 मध्ये माणूस मयत झाला आणि 2024ला तो जिवंत झाला, मग अधिकाऱ्यांना ही बाब लक्षात येत नाही का? आणि दुसरी गोष्ट सांगायची ठरली, ही खरेदी येवला या ठिकाणी भूमाफिया आंबेगावचा भूमाफिया येवला दुय्यम निर्बंधक अधिकाऱ्यांकडे जातो, तो अधिकारी चेक करतात आणि ती खरेदी रद्द करतात, ती खरेदी देत नाही. मग ती खरेदी तिथं न करता आंबेगावचा माणूस, येवला तालुक्यामधला माणूस निफाड तालुक्यात येतो आणि निफाडचे अधिकारी परवानगी देतात. म्हणजे भूमाफियाचं या अधिकाऱ्याचं काहीतरी देवाणघेवाण 100% झाली की काय, झाली म्हणत नाही, झाली की काय, असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित होतोय. मला या अधिकाऱ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, सगळं करा पण कोणाच्या ताटातलं खाऊ नका आणि कोणाच्या परिवारावरती उपासमारीची वेळ आणू नका. आज ते 5 कुटुंब भालेराव परिवार आज ज्या परिस्थितीमध्ये जगत आहे त्याच्यामध्ये जर एखाद्याने एखाद्याचा जीवाचं कमी जास्त जर केलं तर याची जबाबदारी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब, नाशिक जिल्ह्याचे महसूल आयुक्त प्रवीणजी गेडाम साहेब, त्याचबरोबर प्रांत अधिकारी, तहसीलदार साहेब, दुय्यम निर्बंधक ज्यांनी हे कागदपत्र चेक केले ते अधिकारी स्वतः जबाबदारी घेतील का, याचं उत्तर आम्हाला या अधिकाऱ्यांनी देण्यात यावं. आणि भालेराव परिवारावर जो अन्याय करत आहात यांना न्याय देण्यात यावा. ही खरेदी ज्या अधिकाऱ्यांनी केले या खरेदीची चौकशी करण्यात यावी आणि याच्यामध्ये जेवढे जेवढेही मास्टर माइंड असतील, ज्यांनी सह्या केल्या असतील, म्हणजे मेलेले माणसं ज्यांनी उठवले असतील, याच्यामध्ये खोट्या सह्या, खोटे कागदपत्र ज्यांनी ज्यांनी केले, याच्यावरती जेवढ्या जेवढ्यांनी सह्या केल्या त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आम्ही राज्य शासनाकडे करतो. आणि दलित समाजाची जमीन बळकावणं हा देखील कायद्याने गुन्हा आहे. याच्यासाठी या भूमाफियांवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी ही मागणी मी स्वतः बहुजन क्रांती सेना महाराष्ट्र राज्याचा युवा प्रदेशाध्यक्ष या नात्याने करतो. आई संघटना महाराष्ट्र राज्याचा सचिव या नात्यानं राज्य शासनाकडं भालेराव परिवाराला न्याय देण्यासाठी ही मागणी आम्ही करत आहोत आणि राज्य शासनाने आमची मागणी पदरात घ्यावी, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं राहील आणि आमच्याकडून कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर यास देखील आपण स्वतः आपले पदाधिकारी, आपले कार्यकर्ते हे स्वतः जबाबदार असतील असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि भालेराव परिवाराला न्याय द्याल अशी अपेक्षा करतो. आणि जी खरेदी ज्या भूमाफियाने केली या भूमाफियावरती तात्काळ कारवाई करून भालेराव परिवाराला न्याय देण्यात यावा अशी मी हात जोडून राज्य शासनाला विनंती करतो. आणि भालेराव परिवारासाठी मी स्वतः विनोद भोसले सरकारकडे भीक मागतो, आमची जमीन आमच्या पदरात द्या अशी अपेक्षा या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी.